कासेगावकरांचं पहिलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानासाठी मित्रांनो पिस्टन पिस्टन 2211 सज्ज झाला आहे. पिस्टनसोबत कोण पाहणार? तर पिस्टनसोबत मित्रांनो आज आपल्याला कॉकटेल, सुंदर कॉकटेल हा पाहताना दिसणार आहे. तर कॉकटेल आणि पिस्टन 2211 हा बऱ्याच दिवसानंतर जोड जुळून आला आहे आणि आज या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मग पिस्टन 2211 आणि कॉकटेल नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर गट क्रमांक 8 तास क्रमांक 5वरती हे जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कॉकटेल तर अपराजित योद्धाच आहे, प्रत्येक मैदानात गुलास पात्र होतोयच, एक नंबरसुद्धा करतोय आणि त्याच्यासोबत आज पिस्टन 2211 आहे. याच्या आधी बऱ्याच मैदान या जोडीने गाजवलेत. तर आज ही जोड कशी पळेल, गोलास पात्र होईल का, तसेच एक नंबरचा मानकरी कोण होईल, पिस्टन आणि कॉकटेल की आणखी कोणती जोडी, हे कमेंट करून नक्की सांगा. तर पिस्टन आणि कॉकटेल गट गट क्रमांक 8 तास क्रमांक 5वरती ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तर पिस्टनला आणि कॉकटेलला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.